नमस्कार शेतकरी मंडळी, आपण मार्केटमध्ये 4-5 असे टॉनिक बघतो की जे खूप जास्त सेलिंग होतात आणि त्याचा वापर देखील शेतकरी भरपूर प्रमाणात करतात. त्याचा वापर फुलधारणा जास्त व्हावी, फुलगळ होऊ नये, जास्त फुलधारणा झाली तर जास्त बोंडात रूपांतर व्हावं, जास्त फळं लागावीत यासाठी शेतकरी करत असतात. त्यामध्ये बायोविटा एक्स हे एक टॉनिक आहे जे की खूप जास्त प्रमाणात विक्री केले जाणारं आणि वापर केला जाणारं टॉनिक आहे. त्यासोबतच फंटॅक प्लस एक आहे, ॲम्बिशियन एक आहे आणि शेतकरी मित्रांनो त्यासोबतच तुम्हाला टाटा बहार हे एक टॉनिक खूप जास्त प्रमाणात विक्री केले जाणारं टॉनिक आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या टॉनिकपासून फायदा असा होतो की यामध्ये जे अमिनो ॲसिड्स आहेत, फ्लुइक ॲसिड आहेत, कार्बोहायड्रेट आहेत, त्यामुळे आपल्या पिकाला एक चकाकी, जमिनीतून अन्नद्रव्य अपटेक चांगला होतो आणि पिकाची ताकद वाढून हे फुलगळ थांबून फुलाची धारणा जास्त करण्यास मदत करतं. शेतकरी मित्रांनो, यामध्येच आपण आज मी तुम्हाला एक आणखी टॉनिक सांगतो, झेप. हे जे परिसचं झेप आहे याचा देखील वापर 15 ml आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, इतके जबरदस्त पाते धारणा, फुलधारणा हे झेप टॉनिक करतं की तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्ही वापर करून बघा. आपल्या कपाशीची जर हाईट थांबवायची असेल तर आपण चमत्कार न वापरता या झेपचाच वापर जर 15च्या जागी 20 ml केला तर 7-8 दिवस हाईट तर आपल्या कपाशीची थांबेलच, प्लस फुलधारणा देखील खूप जास्त प्रमाणात आपल्याला या झेपने बघायला मिळते आणि पातेगळ देखील पूर्णपणे थांबून जाते. शेतकरी मित्रांनो, त्यासोबतच मी तुम्हाला आज जे हे एक PGR म्हणजे टॉनिक आहे याचा वापर करण्याची शिफारस करेल. हे दमन प्लस आहे. दमन कंपनीचं बायो 303 जे आहे त्याच कंपनीचं हे दमन प्लस आहे. जबरदस्त रिझल्ट आहे. फक्त प्रतिपंपासाठी 3 ml याचा वापर करायचा आहे. इंजेक्शनच्या साहाय्याने तुम्ही याचा वापर करू शकता. 3 ml फवारणी आपण जर याची प्रतिपंपासाठी घेतली तुम्हाला फुलगळ पूर्णपणे फुलगळ थांबलेली बघायला मिळेल. जास्तीत जास्त फुलधारणा, फुलातून बोंडात फळात रूपांतर करण्याचं काम हे दमन प्लस करत असतं. तुम्ही कुठल्याही पिकामध्ये याचा वापर करू शकता. तुम्ही मिरची पिकात वापरा, टोमॅटोमध्ये वापरा, वांगी पिकात वापरा किंवा फ्लॉवरमध्ये वापरा. कुठल्याही पिकात पिकाची वृद्धी जास्त प्रमाणात पिकामध्ये ताकद निर्माण करण्याचं काम हे दमन प्लस करत असतं. यामध्ये तुम्हाला अमिनो ॲसिड बघायला मिळतं जे की 9100 ppm या पद्धतीमध्ये दिलेलं आहे. त्यासोबतच सॅकराइड्स तुम्हाला 36%, ह्युमिक ॲसिड 9%, सायट्रिक ॲसिड 3% आणि फ्लुइक ॲसिड जे आहे 0.01 ते 0.03% या दमन प्लसमध्ये तुम्हाला बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याला वापरताना याला आधी चांगल्या पद्धतीने हलवून घेणे, नंतर याचा 3 ml प्रतिपंप वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपण जर याचा वापर केलेला असेल किंवा यापैकी जे आपण 4-5 टॉनिक बघितली त्यापैकी कुठल्या याचा रिझल्ट जबरदस्त मिळालेला आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन प्रोडक्ट सोबत आणि नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.